नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आता एका रस्त्यावर उभा आहे आणि ह्या रस्त्यावर तुम्हाला जे स्क्रीनवर दिसतंय ते पुणे कॅन्टोंमेंट बोर्डाचा एक गेट आहे आणि त्या गेटवर जे लिहिलंय, त्या गेटवर ज्या सालाचा निर्देश केला आहे ते साल आहे 1817 ते 2017, म्हणजे जवळपास जवळपास 200 वर्ष या पुणे कॅन्टोंमेंट बोर्डाला झालेली आहेत. आणि हे पुणे कॅन्टोंमेंट बोर्ड म्हणजे कॅन्टोंमेंट म्हणजे छावणी, म्हणजे याला छावणी म्हणतात. म्हणजे इंग्रजांचे जिथं जिथं तळ पडले ते तळ, त्या तळाचं नंतर त्यांनी केलेलं नागरी व्यवस्थेमध्ये रूपांतर आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर या तळांचं ठेवण्यात आलेलं स्वतंत्र अस्तित्व, म्हणजे त्याला हिंदीमध्ये कटक मंडळ असंही म्हणतात. आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात बरेच कटक मंडळं आहेत, छावणी बोर्ड आहेत. त्याच्यामधले पुण्याच्या जवळपास 3 आहेत. एक पुणे शहरात आहे, जे मी आत्ता तुम्हाला दाखवलं लष्कर छावणी मंडळ, एक खडकीला आहे आणि एक देहूरोडला आहे. आता पुण्यातलं हे छावणी मंडळ आहे ते 200 वर्ष पूर्ण झाल्याचं त्याच्या नोंदणीवरून दिसून येत आहे. आणि पुण्याजवळ इंग्रजांचं तळ पडायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण किंवा त्यांनी इथं तळ स्थापन करायचं कारण म्हणजे 1818ला त्यांनी पेशवाई खालसा केली. म्हणजे शनिवारवाड्यावर जो युनियन जॅक चढला त्यावेळेसचा मला वाटतं हा काळ असावा. आणि त्याच्यानंतर इंग्रजांनी सलग भारतावर अनेक वर्ष राज्य केलं 1947पर्यंत. आणि त्यावेळेस इंग्रजांचा हा तळ इथं उभा राहिला आणि त्या तळासाठी लागणाऱ्या सगळ्या अत्यावश्यक गोष्टी त्या काळापासून इथं पुरवण्यात आलेल्या आहेत. आता इंग्रजांचा काळ असो किंवा त्यानंतरचा आपला भारतातल्या एतद्देशीय लोकांचा काळ असो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांसाठी राहण्याची व्यवस्था, मग चांगले चांगले बंगले बांधणे असो, त्या बंगल्याभोवतीची झाडी असो, स्टोन मेसनरीमध्ये झालेलं काम असो, त्याच्यानंतर काचेवरील काम असो, लाकडावरील काम असो, असे सुंदर सुंदर बंगले इथं आपल्याला पाहायला मिळतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निसर्गसंपन्न असा हा भाग असल्यामुळे इथे झाडी झुडपे, बागबगीचे, बोटॅनिकल गार्डन असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे समजा इंग्रजांची वसाहत होती किंवा भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपले जे लोक इथं राहिले त्यांनी इंग्रजांच्या काळात ज्या रचना करण्यात आल्या होत्या त्या पुढे चालू ठेवल्या.
आणि जास्तीत जास्त इथे अमराठी लोकांचा वास असलेला दिसून येतं आपल्याला. मग त्याच्यामध्ये ब्रिटिश अधिकारी असल्यामुळे किंवा नंतर इंग्रजांचा काळ सरल्यानंतर एतद्देशीयांच्या काळामध्ये ख्रिस्ती धर्माचे लोक असतील, कारण इथे सेंट मेरी चर्च आहे, तसेच सेंट मेरी अँग्लो इंडियन शाळाही आहे, बिशप स्कूल आहे. आता कॉन्व्हेंट शाळेमध्ये कोण जातात हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आणि ह्या चर्चची स्थापना असेल ती सुद्धा फार जुनी आहे. त्याच्या पलीकडे आपल्याला रेसकोर्स म्हणजे घोड्यांचं मैदान असलेलं पाहायला मिळतं. आता ते किती जुनं आहे, किती काळापासून आहे, तथापि सैनिक आले म्हणजे घोडदळ आलं, पायदळ आलं, त्या घोड्यांचा खुराक असेल, त्या घोड्यांचा खरारा असेल, त्यांना व्यायाम असेल, त्यांना धावण्याचा सराव असेल, किंवा इंग्रजांना हवी असलेली किंवा 1947 नंतरच्या लोकांना हवी असलेली घोड्यांची शर्यत असेल, असे अनेक प्रकार तिथं दिसून येतात. आणि मी जो मुद्दा मगाशी सांगत होतो की ख्रिश्चन लोक असतील, पारशी लोक असतील, सिंधी लोक असतील, अँग्लो इंडियन समाज असेल, मुस्लीम समाज असेल, या सगळ्या लोकांचा भरणा इथे झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर किंवा त्याच्यानंतर या इंग्रजांनी जो आपल्याला हा सैनिकी वारसा दिला, वसा दिला, त्या अनुषंगाने <coughs> इथं विविध सेवांसाठी आलेले भारतातील विविध प्रांतीय अमराठी लोक असतील, त्या सगळ्यांच्या सहवासाने हा जो परिसर आहे हा परिसर आपल्याला संपन्न झालेला पाहायला मिळतो. आता 1947 नंतर ते आत्ता साधारण 2000 पर्यंतचं वातावरण असेल किंवा आत्ता 2024चंही वातावरण असेल. लष्कर परिसरात काय आहे तर लष्कर परिसरात इंग्रजांच्या काळातले जुनी घरं आहेत, मग ती लाकडी असतील, दगडी असतील किंवा जुन्या बांधकामाची असतील. पारशी लोकांची घरं आहेत. इंग्रजांच्या काळातले काही सिनेमे आहेत, सिनेमागृह आहेत, काहींचं रिनोव्हेशन म्हणजे त्यांचं पुनर्नवीनीकरण झालेलं आहे, काही अजूनच तशा अवस्थेतच आहे. उदाहरणार्थ व्हिक्टरी असेल, एम्पायर थिएटर पाडून तिथे सागर प्लाझा नावाचं मोठं हॉटेल आहे. त्याच्यानंतर वेस्टर्नचं नवीनीकरण कसं झालं आहे ते आपण जाणतो. इथे लष्करचा मुख्य भाग हा प्रामुख्याने ईस्ट स्ट्रीट आणि MG road ह्या नावानेच ओळखला जातो. तथापि इंग्रजांचे जिथं जिथं कार्यालय आहेत किंवा त्यांचे निवासस्थान आहेत, कारण इथं सदर्न कमांडही आहे आणि इथं जे मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहेत त्यांचंही पुणे प्रादेशिक विभागाचं मुख्यालय म्हणजे पुणे सदर्न कमांडच्या मुख्यालयसुद्धा इथंच आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पुण्याच्या आजूबाजूला सैनिकी कारखाने किंवा सैन्यांच्या ज्या आस्थापना आहेत, मग त्याच्यामध्ये वैद्यकीय आस्थापना असतील, त्याच्यानंतर त्यांचं दक्षिणी मुख्यालय असेल किंवा त्यांचे काही कॉलेजेस असतील, या सगळ्या कारखाने असतील, त्या सगळ्यांचं हे केंद्र असल्यामुळे इथं लष्कराचे निवासस्थानं पण पाहायला मिळतात आणि त्या निवासस्थानाच्या अनुषंगाने इथं रस्त्यांना नावंही तशीच देण्यात आलेली आहेत. जसे की colonel Tarapore road, Rajendra Singhji road. आता इथं राजेंद्र सिंहजी इन्स्टिट्यूटही आहे जिथे सैन्य दलातल्या लोकांना प्रशिक्षण देण्यात येतं. कौन रोड आहे, त्याच्यानंतर MM रोड आहे, जनरल बेऊर रोड आहे, हा तारापोर रोड आहे, डॉक्टर कोयाजी मार्ग आहे, एल्फिन्स्टन रोड आहे, कॅल्डिकट रोड आहे, स्टॅवली रोड आहे. अशी ही रस्त्यांची इथं शृंखला आहे. आता लष्कर परिसर प्रामुख्याने नाज बेकरी आणि कयानी बेकरीसाठी ओळखला जातो, ज्यांचं अनेक वर्ष नाव आहे. त्याच्यानंतर उत्तम उत्तम पेहराव, उत्तम उत्तम पादत्राणे, चांगले कपडे, सेंट असेल, परफ्यूम असेल, इत्र असेल, अमराठी भाषकांसाठीचा वेगळाच वातावरणाचा अनुभव आपल्याला लष्कर येथे पाहायला मिळतो. आता लष्कराच्या दृष्टीने ह्या स्थानांमध्ये फार गर्दी, गजबज, वाहनांची दाटी, घरांची दाटी आणि जुनी घरं असल्यामुळे त्यांचं नवीनीकरण, जुन्या घरामध्ये सदस्य वाढल्यामुळे ती एक वेगळी गर्दी. आणि लष्कर कॅन्टोंमेंट हे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असलं तरी त्यांचा त्यांचा स्वतंत्र कारभार आहे आणि हे कॅन्टोंमेंट बोर्ड हेच जवळच्या महानगरपालिकेत विलिनीकरणाची प्रक्रिया हाती घेण्यात आलेली आहे. त्यासाठी केंद्राचा संरक्षण विभाग, त्याच्यानंतर राज्यांचे नगररचना विभाग, महानगरपालिका ज्यांच्या अखत्यारीत येत आहेत तो नगर विकास विभाग, या सगळ्यांची मिळून काही संयुक्त बैठक, संयुक्त कारवाई प्रगतीत आहे. तथापि लष्करचं जे आगळं वेगळं महत्त्व आहे, आता मी सांगितलं 1817 ते 2017 आणि हे 7 वर्ष म्हणजे 207 वर्ष झालेत. 207 वर्षात ह्या भागाने काट टाकलेले आहेत, तरी पण जुना जो परिसर आहे, जुनं जे सगळं वातावरण आहे ते त्या त्या परिसरात तसंच्या तसं आहे. कारण ते बंगले त्यांनी मेंटेन केलेलं ते जुनं अँटिक वातावरण, जुनं घर, जुनं सगळं साहित्य, भांडी कुंडी, ती रचना, त्याच्यात बदल झालेले नाहीत. काळानुरूप त्याच्यावर लिपापोती किंवा आपण ज्याला म्हणतो की आवरणं चढवणे, पुटं चढवणे, ते घडत गेलेलं आहेत आणि आधुनिकतेचा सहवासही लाभलेला आहे. अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. आता सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मगाशी मी चर्चबद्दल बोललो, रेसकोर्सबद्दल बोललो, तसंच खडकवासल्यावरून आलेला जो मुठा डावा कालवा आहे, मुठा उजवा कालवा, तो स्वारगेटवरून आल्यानंतर शंकरशेठ रोड किंवा त्या भागातून म्हणजे डायस प्लॉटवरून खाली आल्यानंतर तो ह्याच भागातून पुढे जाऊन ह्या बाजूला म्हणजे या घरांच्या पलीकडे तो दिसतो, म्हणजे तिथे पाटबंधारे विभागाचे कार्यालय आहेत. आणि हा जो बोर्ड आहे त्या बोर्डाच्या इथून तो पुन्हा जातो आणि तिथून तो भूमिगत होऊन लष्कर पाणी पुरवठा केंद्राला स्पर्श करून तिथं जो रॉ वॉटर म्हणजे ज्याला आपण कच्चं पाणी म्हणतो ते तिथं देऊन, कारण लष्कर पाणी पुरवठा केंद्र हे जुनं पाणी पुरवठा केंद्र आहे आणि पुण्यातल्या महत्त्वाच्या भागाला तिथूनच पाणी पुरवठा होतो. तिथं जलशुद्धीकरण केंद्र आहे महानगरपालिकेचं. तिथून पुढे तो रेसकोर्स म्हणजे घोड्यांच्यासाठीचं जे मैदान आहे त्याच्या खाली जाऊन तो पुढे हडपसरच्या दिशेने मार्गस्थ होतो, म्हणजे तिथं तो भूमिगत आहे. तर असा हा जुना कालवा आहे. या कालव्याने लष्करला पाणी दिलेलं आहे, लष्कर पाणी पुरवठा केंद्राला, आणि तेच पाणी पुण्याच्या काही भागांना हडपसर, येरवडा आणि लष्कर कॅन्टोंमेंट बोर्डालाही पुरवठा केला जातो. तर असं हे 200 वर्ष जुनं लष्कर कॅन्टोंमेंट बोर्ड म्हणजे ज्याला लष्कर छावणी म्हणतात. आणि लष्कर छावणी आम्ही आमच्या लहानपणापासून ऐकतोय की इथं वेगळं वातावरण, इथं विशेषतः अमराठी वातावरण, अमराठी सणांव्यतिरिक्त म्हणजे जसं काही ख्रिसमस असेल, इतर कुठले नववर्षाचे सण असतील, नाताळ असेल किंवा ईद असेल, त्यावेळेसचं वेगळं वातावरण आणि तरुण तरुणाईची गर्दी, इथं असणारे सगळे आधुनिकतेचे वर्ख, आधुनिकतेचे मुलामे आणि त्याचं असणारं आकर्षण आणि मराठी संस्कृती, सनातन संस्कृती त्याच्याबद्दल असणारी अनास्था किंवा त्याच्याकडं असणारं दुर्लक्ष, असं हे वातावरण इथे पाहायला मिळतं. म्हणजे हा भाग मराठी प्रदेशात, मराठी विभागात असूनही नसल्यासारखा आहे, कारण त्याच्यावर पूर्वीपासून तसे संस्कार, तसं वातावरण घडवण्यात आलेलं आहे. तर अशा ह्या वातावरणातून बाहेर पडून आपल्या मराठी लोकांनी तिथं आपलं अस्तित्व टिकून ठेवलेलं आहे. तिथं जुने वातावरणाचे काही पुरावे अजूनही दिसून येतात, अजूनही तिथं तसं आहे. उदाहरणार्थ तिथं गवळीवाडा आहे, मराठी लोकांची जुनी घरं आहेत, व्यवसाय आहेत, ती लोकं अजूनही तिथं काम करतात. त्याच्यानंतर तिथं लष्कर कोर्ट आहे, असे बरेच तिथं घटना आहेत. शासकीय कार्यालय आहेत, पाटबंधारे विभागाचं कार्यालय आहे, इस्कॉनचं मंदिर आहे, त्याच्यानंतर त्यांचं डेपो आहे लष्कराचा, लष्कराची मेस आहे ज्याला आपण खानावळ म्हणतो. त्याच्यानंतर तिथं त्यांचं सब एरियाची शाळा आहे, सब एरिया ग्राउंड आहे, मैदान आहे खेळाचं, गुरुद्वारे आहेत दोन. त्याच्यानंतर तिथं कॅन्टीन स्टोर्स डिपार्टमेंट म्हणजे लष्कराच्या अखत्यारीत येणारं जे जनरल स्टोअर आहे त्यांच्या लोकांसाठीचं, त्याच्या 2-3 स्टोअर्स तिथं आहेत. आणि अशा प्रकारे हे सगळं वातावरण लष्कराचं इथं आहे. आणि लष्कराचा असणारा हा 200 वर्षांचा, 207 वर्षांचा परिसर असल्यामुळे मला हा व्हिडिओ करावासा वाटला आणि तो मी जाणीवपूर्वक केला. आणि लष्कर कॅन्टोंमेंट हे संबंधित महानगरपालिका असतील, नगर परिषद, नगरपंचायत असेल, त्यांच्यामध्ये समाविष्ट करण्याच्या हालचाली चालू आहेत. तुम्हीसुद्धा बातम्या वाचल्या असतील, म्हणून मी हा व्हिडिओ जाणीवपूर्वक केला. तुम्हाला या लष्कर कॅन्टोंमेंट बोर्डाबद्दल काय वाटतं ते मला जरूर कळवा. आता लष्करचा हा जो धोबीघाट आहे, मी उभा आहे, इथं वसाहती आहेत काही, इथं लोक राहायला आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये दिसतोय, ह्या व्हिडिओमध्ये आत्ता तुम्हाला दिसतोय, ह्या व्हिडिओच्या डावीकडचा म्हणजे स्क्रीनच्या डावीकडचा रस्ता हा स्वारगेटच्या दिशेने जातो उड्डाणपुलाकडे. उजवा रस्ता हा सरदार वल्लभभाई पटेल म्हणजे लष्कराचंच, लष्कर कॅन्टोंमेंट बोर्डाचं 1929 साली स्थापन झालेलं सरदार वल्लभभाई पटेल आणि लष्कर कॅन्टोंमेंट बोर्डाच्या कार्यालयाकडे गोळीबार मैदानाच्या चौकात जातो. आणि आता ही ST दिसते आपल्याला आणि मी उभा राहिलोय म्हणजे हा कॅमेरा जिथं आहे त्याच्यातला सरळ रोड हा पुणा कॉलेजकडे आणि भवानी पेठेकडे जातो. तर असं हे लष्कर कॅन्टोंमेंट बोर्डाचं व्हिडिओ तुम्ही आज आवर्जून केलेला आहे. तुम्हाला कॅन्टोंमेंट बोर्डाबद्दल काय वाटतं, तुम्हाला कॅन्टोंमेंट, लष्कर किंवा छावणी बोर्ड याबद्दल काय माहिती आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अशा वेगळ्या विषयांवर तुम्हाला काही व्हिडिओ करायचे असतील तर मला सांगा, तुम्ही करा, आपण अपलोड करूया. वेगळ्या वाटा चोखाळा, वेगळं काही नवीन विषय असेल ते घेऊन या, कारण त्यालाच आपण म्हणतो off beat. रुळलेल्या वाटा सोडून वेगळ्या वाटांवरच जाणे, अनवट वाटा शोधून काढणे, त्याच्यातलं वेगळं पण आपल्या सगळ्यांच्या समोर आणून मांडणे, ह्याचंच नाव off beat, ह्याचंच नाव वेगळ्या दिशेने प्रवास. तर ह्या वारीत सहभागी व्हा, आपल्या मित्रमैत्रिणींना जोडून घ्या आणि ऑफबीटला नवीन नवीन विषय तुम्ही पण करा, मलाही सांगा. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या आणि हा चॅनल शेअर, सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि वंदे मातरम. जय श्रीराम. धन्यवाद.